सहज घडलं नाही तुम्ही आम्ही प्रचंड प्रमाणामध्ये एकोफा दाखवला अनेक संस्था अनेक संघटना अनेक ट्रस्ट अनेक क्लब अनेक शाळा अनेक विविध संस्था एकत्रित आल्या बालका मुलांनी सर्वांनी आपण प्रयत्न केले आज एवढं मोठं यश प्राप्त होत आपल्या कारकिर्दीचा हा कळस होता अनेक लोकांनी अनेक सांगितलं गावाच्या बाबतीमध्ये मी अनेक वेळा सांगतो माझ्या गावामध्ये काय नाही एक चांगली दृष्टिकोन ठेवू जर आपण ठरवलं तर अनेक गोष्टी आपण या ठिकाणी करू शकतो तुम्हाला दोन हजार चार ते चौदा मला आमदार म्हणून काम करण्याची संधी प्राप्त झाली जे जे मी केलं ते माझ्या शहरासाठी केलं तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल असं काम आपण पाहिलं असेल प्रशासकीय इमारत आपण सुंदर पैकी पाहणार पलीकडच्या बाजूने पोलीस स्टेशन बांधलं साहेब तुम्हाला माहित नाही पोलीस स्टेशनचं वैशिष्ट्य तुम्हाला कधी पाहिलं नसेल तुम्ही विचार भी केला नसेल जाताना दिसते पोलीस दिसते अमुख अमुक दिसते महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं पोलीस स्टेशन एका कॅम्पसमध्ये एका कंपाऊंड मध्ये पोलीस स्टेशन डीवाय एस पी ऑफिस अधिकाऱ्यांचं क्वार्टर आणि कर्मचाऱ्यांचं सुद्धा क्वार्टर एका कॅम्पसमध्ये समोर दिसणार एकमेव आपलं पोलीस स्टेशन नाही कुठं कोर्टाची इमारत मी बांधली त्यावेळेला मी आमदार असताना दूरदृष्टी ठेवून मी बांधली ही कोर्टाची इमारत अशी असली पाहिजे उद्या जिल्ह्याचं कोर्ट सुद्धा इथं आलं पाहिजे सर्व सुखसोयीने युक्त असलं पाहिजे सहा कोर्ट हॉल मी त्यावेळेला बांधले कोर्ट होते दोनच आपल्याकडे पण बाल हा हॉल किती बांधले मी सहा बांधले आज चार तालुक्याचं जिल्हा कोर्ट विटामध्ये रोज दोन अडीचशे वकील विटामध्ये येतात तरी बा आणि रोज दोन अडीचशे विद्यार्थी वकील विद्यार्थी बाहेर जातात चार तालुक्यातले पक्षकार येतात काम किती बघतात आणि चार तालुक्यात त्या मध्ये जातात किती माणसं येतात किती माणसं जातात किती वकील किती पक्षकार किती त्यांचे कारण केवढं अर्थकारण बाबते चौकात चाला येत निवडण दूर दूरदृष्टी बदलली माझ्या विटे पाण्याचा प्रश्न बदलला पाण्याचा प्रश्न संपत असा बदलला पक्ष माझं काय राजकारणात व्हायचं असेल आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यश प्राप्त झाल्यानंतर माझ्या शहरासाठी जर निधी देण्याचं मुख्यमंत्र्यांनी मला आश्वासन दिलं असेल पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं असेल या काही कमी पुढे देणार नाही दिसला शब्द त्याला आमच्या बरोबर या चला पक्ष हा कोण आहे का सकाळी एका पक्षात दुपारी एका संध्याकाळी तिसऱ्या पक्षाने दुधी माणसं मी जरी काय मोठं पाक केले तर आजकालच करतो ना म्हणून मी करतोय तुमच्या हितासाठी काय मला नाही समज स्वामी फक्त हे पुढच्या पिढीच्या कल्याणाचं राजकारण करत असताना या तीन दोन तारखेला तुम्ही सावध तुम्ही मतदान करा आपल्याला हे सगळं चांगलं चांगलं आणि साठी करायचं आहे एवढंच या मला विनंती करतो तुम्ही शोध न्या माझा माझा माझ्या लोक माझा पौर्ण विश्वास आहे माझी माणसं चुकणार नाही चांगलं वाईट सगळं कळतं जर राजहंस जसा तोच घालतो दुधामध्ये पिताना फक्त हो दूध पितो पाणी बाजूला सारतो तुम्ही सगळं ह्या त्याच्यामध्ये चोच घातलेली आहे दूध तिकडे घ्यायचं पाणी तिकडे टाकून द्यायचं ओके धन्यवाद सगळ्यांना मायक्त नगर मधील सर्व मतदार बंधू ना, ना? ना? माझा मा, मानाचा नमस्कार आदरणीय भाऊ त्याचबरोबर अशोक भाऊ संग्राम नाना विजय जाधव आणि इतर सर्व मान्यवर आज मी प्रतिभा अविनाश चौथे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहे त्याचबरोबर प्रशांत अप्पा कांबळे त्याचबरोबर उमाताई जाधव हे तीन उमेदवार आम्ही आहेत आपलं चिन्ह आहे कमळ सगळ्यांना माहीत आहे भाऊनीस दोघांनी पण मार्गदर्शन केलेलंच आहे मी जास्त काही बोलणार नाही कारण भाऊंच्या नंतर बोलणं उचित नाही एवढंच सांगितलं जाता जाता की आपल्याला आपला विटा पहिलं गाव होतं नंतर भाऊंच्या भाऊ जेव्हा आमदार होते तेव्हा बहुंनी प्रगती केली पण आता आपल्याला विटा एक मोठं शहर बनवायचंय ही आमची मनापासून इच्छा आहे भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चित काम करू हे आज आम्ही आमच्या सगळ्या उमेदवारांच्या आम्ही जे आहे त्यांच्यामार्फत मी तुम्हाला सांगते आणि तुम्ही जास्तीत जास्त मतानी आम्हाला निवडून द्याल अशी खात्री बाळगते आणि थांबते